भारतीय सैन्यात नोकरी लावतो म्हणून 10 लाखांची फसवणूक, दोन आरोपींविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल. भारतीय सैन्यात भरती करून देण्याचा आमिष दाखवत एकाला तब्बल 10 लाख रुपयांची फसवणूक केल्याची धक्कादायक घटना 10 जून रोजी समोर आली आहे. या प्रकरणी दिशा एज्युकेशन अकॅडमीचे संचालक वैभव राऊत राहणार मूर्तिजापूर आणि देवेंद्र अंबलकर राहणार अकोट या दोघांवर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. प्राप्त माहितीनुसार फिर्यादी वैभव राजेंद्र मोरे, वयवर्ष 28, राहणार वहाळा, तालुका पातूर, जिल्हा अकोला हा युवक भारतीय सैन्यात भरती होण्यासाठी तयारी करत होता. यातील दोन्हीही आरोपींनी फिर्यादीस Commission in the Territorial Army अंतर्गत भरती लावून देण्याचं आश्वासन दिलं. त्यांच्याकडून एक कोरा 100 रुपयाचा स्टॅम्प बँड चेक घेतला आणि नोकरी लागल्यानंतर 10 लाख रुपये देण्याचा करार झाला. पुढे फिर्यादीला 116 पायदळ पलटण PRAC.SCचे बनावट जॉईनिंग लेटर, एक बनावट ॲडमिट कार्ड आणि लेग कर्नलच्या बनावट सहीनं कागदपत्र दिली गेली. बनावट जॉईनिंग लेटर joinindiaarmygovernment.in0@gmail.com या अज्ञात ईमेल IDवरून फिर्यादीच्या morevaibhav77@gmail.comवर पाठवण्यात आले होते. फिर्यादीचे मूळ कागदपत्र घेऊन आर्मी जॉईन करण्यासाठी गेला असता सर्व कागदपत्र बनावट असल्याचं समोर आले आणि आपली फसवणूक झाल्याचं त्याच्या लक्षात आलं. या प्रकरणी मूर्तिजापूर शहर पोलिसांनी कलम 318(4), 336(3), 340(2), 3(5) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार शेख इरफान करत आहेत.